नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आज आपण उमरखेड तालुक्यातील चातारी या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता, लोकनेते स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांच्या 76व्या जयंतीनिमित्त चातारीवासियांनी आरोग्य शिबिर आयोजित केलेले आहे.
लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या 76व्या जयंतीनिमित्त चातारी येथे आरोग्य शिबिर संपन्न. शनिवार दिनांक 13 डिसेंबर 2025 रोजी उमरखेड तालुक्यातील चातारी या ठिकाणी समस्त गावकरी मंडळी यांचे वतीने लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या 76व्या जयंतीनिमित्त आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष बापूराव मानेसर, तर प्रमुख पाहुणे म्हणून रामभाऊ देवसरकर, ॲडव्होकेट अनिलराव माने, शिवाजीराव माने, अध्यक्ष जीन प्रेस चितंगराव कदम, पोलीस पाटील सतीशराव कदम, डॉक्टर व्यंकट माने, सरपंच सौ रंजना संतोष माने, doctor Shriram Sable, general physician, doctor Abhijit Gore, अस्थिरोगतज्ञ, doctor अभय विरखडे, बालरोगतज्ञ, डॉक्टर घुटे मॅडम, ग्राम सचिव प्रकाश राठोड व अनेक मान्यवर मंचावर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बिरसा मुंडा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला हार अर्पण करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. अनेक उपस्थित मान्यवरांनी स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांच्या कार्याविषयी माहिती दिली. यावेळी चातारी व परिसरातील जवळपास 500 लाभार्थ्याची तपासणी करून त्यांना मोफत औषधी वाटप करण्यात आले व स्वर्गीय लोकनेते गोपीनाथजी मुंडे साहेब जयंती समितीचे अध्यक्ष शुभम हमन, उपाध्यक्ष अंकुश धात्रक, सचिव लक्ष्मण खांडरे, उपसचिव आशिष हमन, कोषाध्यक्ष राम हमन, कार्याध्यक्ष अक्षय साठे, संघटक शिवाजी खांडरे, सल्लागार अशोकराव हमन, डॉक्टर सतीश हमन, सल्लागार बंडू हमन व सर्व सदस्य यांनी परिश्रम घेऊन या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सर्व उपस्थित मान्यवर व लाभार्थी यांनी यावेळी खिचडीचा आस्वाद घेतला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन माजी सरपंच बंटी माने यांनी केले. LOKHIT LIVE NEWSसाठी विजय कदम, उमरखेड.
सतीश हमन आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया जयंतीनिमित्त कोणकोणते प्रोग्राम त्यांनी या चातारी या ठिकाणी ठेवलेले आहेत.
आदरणीय गोपीनाथराव मुंडे साहेब यांची आज 76वी जयंती, तर त्यानिमित्तानं आम्ही आरोग्य शिबिर आयोजन केलेले आहे. त्यामध्ये ऑर्थोपॅडिक डॉक्टर आहेत, लहान मुलांचे आहेत, डोळ्याचे आहेत, सर्दी ताप खोकला म्हणजे MD medicine ते पण आहेत. तर याचा बरेचसे लोक येऊन याचा आता लाभ घेत आहेत. याच्यामध्ये औषधी, गोळ्या, सायरप, मेडिसिन सर्व आम्ही मोफत देत आहेत. बरेच जण येत आहेत. तर त्यानिमित्ताने आता कार्यक्रम पूर्णपणे सक्सेस झालेला आहे.
कार्यक्रम हा नियोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
आज दरवर्षीप्रमाणे यावर्षी लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची 76वी जयंती आम्ही चातारीमध्ये मोठ्या उत्साहाने साजरी करत आहोत. दरवर्षी आम्ही नवीन नवीन उपक्रम राबवित असतो. यावर्षी आम्ही आरोग्य शिबिराचा उपक्रम राबविलेला आहे. त्यासाठी चातारीचा पूर्ण ग्रामस्थांनी भरपूर आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. त्याचबरोबर आम्ही अन्नदानही करत आहोत. जी गावातली लोक आहेत त्यांच्यासाठी आम्ही आणि आरोग्य शिबिराचा लाभ सर्वांनी घेतलेलाच असून आम्ही उच्च शिक्षित डॉक्टर आणलेले आहेत. विनामूल्य आम्ही त्यांना औषधी देत आहोत.
जयंतीनिमित्त काय सांगाल?
स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब यांची 76वी जयंती आज सातारीमध्ये आज मोठ्या उत्साहाने साजरी होत आहे. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळं गावातील प्रतिष्ठित नागरिक व इतर नवयुवक या कार्यक्रमासाठी हजर होते आणि या जयंतीच्या निमित्तानं वेगवेगळ्या दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे उपक्रम आम्ही या जयंतीच्या या निमित्तानं करत असतो. आणि मागच्या वर्षी आम्ही ऊस तोड्यांना चादर स्वेटरचा वाटप केला होता आणि यावर्षी आरोग्य शिबिर चं नियोजन केलेलं आहे आणि या आरोग्य शिबिराच्या नियोजनाला भरपूर गावातील लोकांचा, बाहेर गावातील लोकांचा भरपूर सहकार्य मिळत आहे आणि नांदेडची जी टीम आहे डॉक्टरची ते सुद्धा इथं उपलब्ध झालेली आहे. विनामूल्य आम्ही सेवा करत आहे. त्याच्यासोबत आम्ही मेडिसिन सुद्धा त्या गरजू व्यक्तीला कोणती मेडिसिन पाहिजे ते सुद्धा आम्ही उपलब्ध करून दिली आहे आणि विनामूल्य आहे. तरी असेच पुढे चालून पुढच्या काळात सुद्धा दरवर्षीप्रमाणे अनेक उपक्रम, सामाजिक उपक्रम राबवू.
आज स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची 76वी जयंती आहे. आपण दरवर्षीप्रमाणे नवीन नवीन उपक्रम राबवतच असतो, तरी याही वर्षी आपण वेगळा काही उपक्रम म्हणून आपण एक आरोग्य शिबिर म्हणून आपण असा उपक्रम राबवलेला आहे. त्यामध्ये गरजू व्यक्तींना मोफत औषधी वाटप करणे, वेगवेगळे डॉक्टरांशी सोबत त्यांच्याशी त्यांच्या आजाराशी संवाद साधणे आणि आपण यावर्षी काही वेगळा उपक्रम म्हणजे किंवा त्यांचा काहीतरी जेवणाचा काहीतरी एक आस्वाद घेण्यासाठी आपलं जे सर्वांनी आपला सहकार्य केलं अशी आपली काही याच्यामधून आपण दरवर्षीप्रमाणे गेल्या वर्षी पण आपण मुंडे साहेबा जयंतीनिमित्त ब्लँकेट वाटप केले. एक वेळेस आपण शाळेमध्ये म्हणजे शाळेला आपण फॅन वगैरे असं काही नवीन नवीन दरवेळेस आपण उपक्रम नवीन काहीतरी राबवत असतो. आणि आम्ही सर्व वतीने अजूनही सांगू इच्छितो की आम्ही याच्यानंतरही असेच आम्ही उपक्रम आमच्या सर्वांच्या सहकार्याने की या गावामध्ये आपण वेगवेगळे उपक्रम राबवू अशी.
स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांची 76वी जयंती या निमित्ताने आज चातारीमध्ये आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. दरवर्षी कोणत्या ना कोणत्या उपक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात येत असते. त्याचप्रमाणे यावर्षी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्यामुळे त्यामध्ये हस्तरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, नेत्र तपासणी असे अनेक डॉक्टर्स या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत आणि जवळपास मला वाटते 150 ते 200 लोकांची तपासणी सुद्धा या ठिकाणी झालेली आहे आणि त्यांना प्रथम उपचार म्हणून या ठिकाणी औषधीचे सुद्धा वाटप करण्यात येत आहे. असेच उपक्रम दरवर्षी आम्ही अशाच प्रकारे राबवत राहू.